पंचायत समितीचे सध्या जे रणधुमाळी जी चालू आहे त्यामध्ये कराड तालुका सगळ्यात जास्त अग्रेसर आहे, कारण जिल्ह्याचं राजकारण असो, महाराष्ट्राचं राजकारण असो, कराड तालुका नेहमी अग्रेसर असतो. आज आपण जी चर्चा किंवा जी बातचीत करणार आहोत ते आहेत तांबवे या गटातून खुल्यामधून उभे राहिलेले आणि जिल्ह्यातील पहिला अर्ज भरलेले असे विश्वास मोहिते. ते पेशाने म्हणून एक पत्रकार आहेत आणि पत्रकारितेतून वाटचाल करत करत आता समाजसेवेचा वसा त्यांनी घेतलेला आहे. पाहूयात, जिल्हा परिषद निवडणूक आहे त्या अनुषंगाने पाहूयात नेमकं त्यांचं विजन काय आहे. मोहिते साहेब नमस्ते.
नमस्कार.
आपल्या मुलाखतीचा उद्देश हा आहे की तुम्ही पत्रकार आहात आणि पत्रकारिता करत करत तुम्ही समाजकारण करताय.
बरोबर.
त्याचबरोबर आता तुम्ही झेडपीला हा फॉर्म सुद्धा भरलेला आहे, इलेक्शनसाठी फॉर्म भरला, तो पहिला फॉर्म आहे तुमचा. काय नेमकं सांगाल, काय नेमकं याच्या पाठी तुमचा उद्देश काय हेतू आहे?
नमस्कार. मी प्रथमतः संपादक तन्मय पाटील यांच्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार करतो आणि सर्व चॅनलच्या टीमला धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसाधारण उमेदवाराची चर्चा किंवा मुलाखत आपण या निमित्तानं प्रसिद्ध करत आहात. खरं तर पाटील साहेब, निवडणुका ह्या येत राहतात, जात राहतात, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, संविधानानं अधिकार दिलेला आहे की प्रत्येकानं सत्तेची चव चाखली पाहिजे. त्याचबरोबर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सांगितलेलं होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, पण आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो आहोत सत्तेचं विकेंद्रीकरण न होता हे फक्त आणि फक्त व्यक्ती केंद्रित राजकारण व्हायला लागले आणि राजकारणामध्ये घराणेशाही चालत्या. तांबवे जिल्हा परिषद गटामध्ये जर विचार केला तर ठराविक कुटुंबामध्ये ह्या सत्तेच्या चाव्या गेलेल्या आहेत.
बरोबर.
आरक्षणाच्या ज्या जागा होत्या त्या जर वगळल्या तर ठराविक कुटुंबांना ठराविक पक्षांनी मोठं करण्याचं काम किंबहुना सत्तेच्या चाव्या हातात देण्याचं काम केलेलं आहे. मी सर्वसाधारण गटातून सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या निवडणूक रिंगणामध्ये गेलेला आहे. त्याचं कारण एकच आहे की मी आत्तापर्यंत केसेपासून पाठरवाडीपर्यंत आणि मोपऱ्यापासून ते किरप्यापर्यंत असणाऱ्या 23 ते 24 गावामध्ये वाडे वस्त्यांमध्ये सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांची ST वेळेवर येत नसेल, किंबहुना ST खातं त्याकडे दुर्लक्ष करत असेल, या संदर्भातले प्रश्न असतील, दलित पददलित वंचित घटकातील प्रशासकीय कामं असतील, या कामामध्ये मी सदैव अग्रेसर राहिलेलो आहे. आणि हा वैयक्तिक विश्वास मोहितेचा अर्ज नसून हा सर्वसामान्य लोकांनी मला पुढा उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात पाठवलेला आहे.
उमेदवार दिला
त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक जण उभा राहू शकत नाही, त्या सर्व दलित पददलित वंचित निराधार पीडित वंचित घटकाचा माणूस, बहुजनाचा हक्काचा माणूस म्हणून तुम्ही निवडणूक रिंगणात गेलं पाहिजे, म्हणून मी हा अर्ज भरलेला आहे.
म्हणून तुम्हाला चांगली गोष्ट आहे. दुसरा माझा प्रश्न असा होता की तुमच्या विरुद्ध बरेच धनदांडगे आहेत, पैशानं असतील किंवा मोठ्या पक्षाच्या ह्याच्याकडून असतील, त्यांना तुम्ही कसं डिफेट करणार किंवा त्यांना तुम्ही कशी टक्कर देऊ शकणार?
हा, एकंदरीत बरीच लोक सांगतात किंवा चॅनलवरनं येतं की बलाढ्य शक्ती, बलाढ्य पक्ष, धनदांडगे हे शब्द अतिशय राजकारणामध्ये सोयीस्कर वापरले जातात.
बरोबर.
परंतु माझ्या लोकशाहीतल्या विचारानुसार किंवा माझ्या तत्वानुसार मतदारापेक्षा कुणीही धनदांडगा नाही. कारण एक व्यक्ती एक मत, एक मत एक व्यक्ती, प्रत्येकाला एकच मत देण्याचा अधिकार आहे. बरे माझ्या धनदांडग्यांनी पैशाचं आमिष दाखवलं, नोकरीचं आमिष दाखवलं, किंबहुना दबावतंत्राचा वापर केला, तरी सर्वसामान्य ज्या मतदारांनी मला उभं केलेलं आहे ती हटणार नाहीत किंवा विकले जाणार नाहीत, दबाव घेणार नाहीत.
हं, हं. बरं.
ते त्यांना धनदांडग्यांना हो तर म्हणून जातील, देतो मत म्हणतील हा, परंतु खरा दणका हा 5 फेब्रुवारीला ह्या धनदांडग्यांना हे मतदार नक्की देतील असा मला विश्वास आहे.
हं. मत. हां.
कारण मी पैसा देत नाही कुणाला, मी दारू पाजत नाही, मी आमिष दाखवत नाही, मात्र 24/7 सर्वसामान्यांचा, बहुजनांचा एक नेता म्हणून मी तांबवे जिल्हा परिषद गटात गेली सातत्यानं 15 वर्ष काम करतो आहे. मागं आरक्षण पडलं त्यावेळेला अनुसूचित जाती हे आरक्षण पडलं होतं, त्यावेळेला तर काही माझ्या युवक बांधवांनी मला त्या आरक्षण जाहीर झाल्यानंतरच गुलालात भरवलं होतं की भावी जिल्हा परिषद सदस्य आणि समाज कल्याण सभापती हा विश्वास मोहिते असेल. पण अनावधानानं आणि लोकशाही प्रणालीनुसार आरक्षण बदललं तरीसुद्धा विश्वास मोहिते हाच आमचा नेता, ही जी मतदानामध्ये कुणकुण आहे त्यामुळं मी या धनदांडग्यांना, बलाढ्य पक्षांना अजिबात जुमानत नाही. कारण एक व्यक्ती एक मत हे मतदार आहे ते मला देऊन भावी शिक्षण सभापती किंवा जिल्हा परिषदचा समाज कल्याण सभापती मला ही जनता नक्कीच करेल असा मला विश्वास वाटतो.
हं. धन्यवाद. तर हे होते विश्वास मोहिते, यांनी आपली बाजू आपल्या पद्धतीनं अगदी व्यवस्थित मांडलेली आहे. पाहूयात नेमकी त्यांची पुढची दिशा काय पुढच्या भागात. नमस्कार.